रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे एका शासकीय कार्यालयात काम करणाऱ्या नोकराने तक्रार दिली की त्याच्याकडे अव्वाच्या सव्वा व्याजाची आकारणी करून त्याला त्रास दिला जातो आहे. त्या संदर्भात आम्ही एक गुन्हा दाखल केला, त्याच्याकडे ती फिर्याद घेतली आणि त्या फिर्यादीमध्ये त्यांनी उल्लेख केला की त्याने जे 1,20,000चं जे कर्ज घेतलं होतं त्याची कर्जाची रक्कम 24% 20% दरमहा अशा 240% पर दरवर्षी इतक्या भरमसाठ व्याजाने त्याच्याकडनं व्याजाची आकारणी करून ती रक्कम 40 लाखांवरती नेली. आणि अशा तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करत त्यामध्ये एका आरोपीला अटक केली. आरोपीच्या ठिकाणाची जेव्हा आम्ही झडती घेतली पंचासमक्ष, त्यावेळेस त्याच्याकडे अनेक नोटरी केलेले दस्तऐवज मिळून आले. त्याच्याकडे एक रजिस्टरसुद्धा आढळून आलं, ज्याच्यामध्ये त्यांनी व्याज घेतल्याबद्दलच्या, व्याजी रकमा लोकांना दिल्याबद्दलच्या, कर्ज लोकांना दिल्याबद्दलच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये माहिती मिळालेली आहे. आणि ह्या गुन्ह्याचा अधिक तपास करता अनेक जे व्हिक्टीम आहेत, जे बळीत व्यक्ती आहेत, त्यांच्याकडनं पण आम्ही सखोल माहिती घेत आहोत. त्यांच्याकडं सखोल चौकशी करून अधिक पुरावा त्याच्यामध्ये हस्तगत करत आहोत. ही जेव्हा आम्ही पहिली कारवाई केली आणि लोकांना आवाहन केलं की त्यांनी अशा प्रकारच्या घटना ज्यावेळेस होत असतील, सावकारांच्याकडनं जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्यांनी आमच्याकडं तक्रारी दाखल कराव्यात. तर त्या अनुषंगाने आमच्याकडे अजून 2 तक्रारी दाखल झाल्या. त्या अनुषंगाने सुद्धा 2 स्वतंत्र वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही एकूण 3 आरोपींना अटक केलेलं आहे आणि त्या तिन्ही प्रकरणामध्ये स्वतंत्रपणे तपास चालू आहे.
मुलीवर बलात्कार झाल्याचं एक घटना घडली. नेमकं काय प्रकरण आहे आणि किती आरोपी साधारण ताब्यात?
आमच्याकडे एक तक्रार दाखल झाली की एका जी पीडित मुलगी आहे, जी अल्पवयीन आहे, तिच्यावरती शारीरिक अत्याचार झालेले आहेत. त्या अनुषंगाने सावर्डे पोलीस ठाण्यात एक 376 भादवी अन्वये एक गुन्हा दाखल केलेला आहे. पॉक्सो कायदेसुद्धा कलम त्याच्यामध्ये लावलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये तातडीने आम्ही एक आरोपी अटक केलेला आहे. दुसरा एक संशयी आरोपी जो आहे त्याच्याकडे आम्ही चौकशी करत आहोत. अजूनपर्यंत अटक केलेली नाही आहे, परंतु अशा आरोपीचा जर सहभाग असेल तर दुसऱ्या आरोपीलासुद्धा अटक करावी लागेल. या गुन्ह्याच्या तपासामध्ये वैद्यकीय तपासण्या करत आहोत, सर्व पुरावे त्या संदर्भातले गोळा करत आहोत, साक्षीदारांकडे विचारपूस केली जात आहे आणि तांत्रिक तपास करून याच्यामध्ये लवकरच दोषारोपपत्र सादर केलं जाईल.
एक प्रकरण झालं होतं, 90 की 92 लाख रुपये परस्पर ऑनलाईन फ्रॉडद्वारे काढले गेले होते. त्या प्रकरणाचं आता नेमकं काय स्टेटस आहे आणि आतापर्यंत काय त्याच्यामध्ये रिकव्हर केलं?
सदर प्रकरणी गतवर्षी एक IT act आणि फसवणुकीच्या अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये वेगवेगळ्या खात्यांमध्ये पैसे वर्ग करण्यात आले होते. काही पैसे क्रिप्टो असेट जे असतात, क्रिप्टो करन्सी जे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा त्याचे व्यवहार झाले होते. त्या अनुषंगाने आमच्याकडची जी स्थानिक गुन्हे शाखा हे तपास करत आहे. ह्या संदर्भात अनेक लोकांच्याकडे चौकशी करण्यात आलेली आहे. ज्या खात्यांमध्ये पैसेचे व्यवहार झाले होते त्या खात्यांना ओळखून त्या बँकांना आम्ही पत्रव्यवहार करून त्या बँकांमधल्या रकमा फ्रीज केलेल्या आहेत, त्या रकमा गोठवलेल्या आहेत आणि ते रकमेबद्दल न्यायालयीन प्रक्रिया सध्या चालू आहे. मी जिल्हाभरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की जर सावकारी प्रकरणामध्ये कोणाला जर त्रास दिला जात असेल, अव्वाच्या सव्वा व्याज आकारलं जात असेल आणि त्याच्याच अनुषंगाने जर काही तक्रारी करायची असेल, जरूर ते आमच्याकडं प्रत्यक्ष भेटून ईमेलद्वारे किंवा निनावी अर्ज करून आमच्याकडे तक्रारी करू शकतात. त्याची दखल घेतली जाईल, त्या अनुषंगाने चौकशी केली जाईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.